या ठिकाणी दत्तात्रेय प्रभूनं Sahatra arjun राजाले 1000 हात दिले, केस सुकवले, स्मरण केलं आणि तळ्यामध्ये विहीर आहे, थुटे हातावर विस्तो घेतला आणि त्या विस्त्यावर धूप टाकून दत्तात्रेय प्रभूच्या मागं जाऊन केस सुकवू लागला, केव्हापर्यंत हाताची कातडी जळतपर्यंत. पण रेणुका माता देवता असल्या कारणानं मेली नाही, तिने खूप जोरानं किंकाळी मारली परशुरामा म्हणून. मग परशुराम शंकराजवळ राहत होता विद्या शिकासाठी कैलासामध्ये. त्यातून रुद्धपूरला आला आहे. रेणुका माता प्रॉपर रुद्धपूरची आहे, अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये रुद्धपूर आहे.
नमस्कार, सखी सुनयना चॅनलवरती सध्या चालू आहेत माहूर सिरीज आणि या माहूर सिरीजमध्ये सर्वात प्रथम आपण जाणार आहोत सर्व तीर्थावरती. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्याजवळील माहूर या गावामध्ये महासती अनुसूया मातेचं मंदिर, तसंच प्रभू श्री दत्तात्रेय महाराजांचे शिखर मंदिर आणि 3.5 शक्तिपीठांपैकी एक अशा आई रेणुका मातेचं मंदिर, अशा भक्तिमय परिसर मार्गावर आणखीन एक पवित्र रमणीय तलाव आहे ज्याला सर्वतीर्थ असे ओळखले जाते. आई रेणुका माता मंदिरापासून Datta शिखरला जाणाऱ्या मार्गावरती डाव्या बाजूला आपल्याला अशा या वरती चढत जाणाऱ्या पांढऱ्या कलरमध्ये रंगवलेल्या पायऱ्या दिसतात. जवळजवळ 20 ते 22 मिनिटं पायऱ्या चढत आपण सर्व तीर्थाच्या परिसरामध्ये पोहोचतो. सुखद शांत परिसर, नितांत सुंदर अशी हिरवळ, खूपच छान सकारात्मक ऊर्जा देणारा हे सर्वतीर्थ. सर्वतीर्थापासूनच पुढे माहूरच्या Ramgad किल्ल्यावर आपण जाऊ शकतो. Ramgad किल्ल्याला 4 वाटा आहेत, त्यांतील एक ही सर्व तीर्थाकडून येणारी पायवाट. चिरायू स्वयंभू अवतार आदिगुरु श्री दत्तात्रेय प्रभू चरणांकित हे विशेष स्थान सर्वतीर्थ. या सर्वतीर्थास विंजाळे तलाव, इंजाळा तलाव अशी नावं आहेत. महानुभाव पंथात या स्थानास अनन्यसाधारण महत्त्व आहे. देवघरात पूजले जाणाऱ्या श्री दत्त महाराजांच्या मूर्ती अथवा मंदिरात पूजेसाठी ठेवल्या जाणाऱ्या शिला मूर्ती याच तलावातून सापडल्या जाणाऱ्या शिला अथवा त्यांना विशेष हे नाव आहे. या विशेषांना याच तलावातून घेतले जाते आणि येथे येऊन पुजारीमार्फत ते घ्यावे लागते. या तलावात अत्यंत पावित्र्य राखलं जातं. स्त्रियांना या तलावामध्ये प्रवेश नाहीये, त्यामुळे तलावाजवळ जाऊन देत नाही. पुरुषांना देखील इथे सहसा जाऊ देत नाहीत.
ठरलेले पुजारीच फक्त या तलावामध्ये जाऊ शकतात, त्यामुळे त्यांच्या परवानगीनेच मी इथपर्यंत आले आणि इथून तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते. आणखीन खाली पायऱ्या उतरून जाण्यास मला परवानगी मिळालेली नाहीये आणि आपण देखील या जागेचे पावित्र्य राखलेच पाहिजे. आई रेणुका मातेचे पाचवे पुत्र भगवान श्री परशुरामांनी बाण मारून या Mahur परिसरात दोन तीर्थ निर्माण केले. त्यातलं एक मातृतीर्थ आणि हे सर्वतीर्थ. सर्वतीर्थाच्या जलाने Datta महाराजांच्या चरणांवरती परशुराम महाराजांनी अभिषेक केला होता आणि आजही माहूरमधल्या Datta शिखरवर Datta महाराजांच्या मूर्तीवरती या सर्व तीर्थाच्या जलाने अभिषेक करण्यात येतो. आपण दर्शन घेत आहोत Datta महाराजांच्या विशेष स्वरूपाचं. हे विशेष या सर्व तीर्थाच्या तलावातूनच काढलेले आहेत. तर आपण सर्वजण मनोभावे दर्शन घेऊया. अवधूत चिंतन Shri gurudev datta. इथले विशेष पुजारी श्रीयुत अशोक हुमणेजी यांनी आम्हाला या Mahur किल्ला तसंच सर्वतीर्थ आणि आई रेणुका माता यांबद्दल विस्तृत माहिती दिली. माहूरचा महिमा आणि महती जाणून घेऊया त्यांच्या शब्दात.
माझं नाव आहे अशोक रामचंद्र हुमने. मी तर 18 वर्षापासून देवाची सेवा करून राहिलो. या ठिकाणी दत्तात्रेय प्रभूनं शस्त्रार्जुन राजाले 1000 हात दिले, केस सुकवले, स्मरण केलं आणि तळ्यामध्ये विहीर आहे तिथं परशुरामाले असं बोर्ड दाखवलं. तळ्यामध्ये विहीर आहे, त्या विहिरीले तिथं त्या जाग्यावर परशुरामाले असं बोर्ड दाखवलं. बाण मारून 5 धारा पाणी काढलं आणि त्या पाण्यानं दत्तात्रेय स्वामीचा उजवा अंगठा धुतला. म्हणून हे आपल्यासाठी सर्वतीर्थ झालं. पण बाण रेणुका देवीच्या निमित्तानं मारला ना, त्याच्यामुळं तिथं लेडीजले नो एंट्री आहे, म्हणजे हाता बोटाचं जमत नाही, समजल्या. आणि तसंही आम्ही जात नाही म्हणा खाली, आमचा एकच माणूस जाते. हे झाली शॉर्टकट लीळा तुमची इथली. आता इथं हा Ramgad किल्ला आहे के.आर. सिंग गोंडराजाचा. त्याच्यानंतर 6 राज्य होऊन गेले, मुसलमान राजा, तलवारसिंग राजा. आता बाकीचा इतिहास तर ते पुरातत्वाच्या ह्याच्यामध्ये आहे, पण आता मी इथली माहिती सांगून राहिलो तुम्हाला. अशा इथल्या 2 लीळा आहेत. शस्त्रार्जुन एक राजा होता अचलपूरचा, अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये अचलपूर आहे. त्याले हे कुष्ठरोगानं त्याचे हात गेले होते. मग त्याले वाटलं का आपल्याला नाही बाण मारता येत नाही, तलवार धरता येत, आपण इथं राहून काय करायचं बा. ते राज्यवैभव सगळं प्रधानाकडे सोपरवून दिलं आणि इथं माहूरले आला. मग दत्तात्रेय प्रभू गावामध्ये मेरुवाळ्याचा तलाव आहे, त्या मेरुवाळ्याच्या तलावात आंघोळ करायचे नाही, इथं येऊन या पाषाणावर येऊन उभे राहायचे. कशासाठी? केस सुकवासाठी, स्मरण करासाठी. हे दत्तात्रेय प्रभूचं ब्रह्मविद्येचं ठिकाण. मग शस्त्रार्जुनाला वाटलं की रोज रोज दत्तात्रेय प्रभू इकडं कुठं चालले बा, म्हणून त्याच्या मागोमाग एक दिवस इथं आला. इथं आल्याच्यानंतर दत्तात्रेय प्रभू धूप दाखवासाठी धुपाटणं पाहत होते. ते धुपाटणं <clears throat> दत्तात्रेय प्रभूले दिसलं नाही, म्हणजे ते क्रिया याच्या शस्त्रार्जुनाकडून करून घ्यायची होती. मग याले वाटलं का आपण काहीतरी परमेश्वराले मदत करावा.
म्हणून <clears throat> त्यानं थुटे हातावर विस्तो घेतला आणि त्या विस्त्यावर धूप टाकून दत्तात्रेय प्रभूच्या मागं जाऊन केस सुकवू लागला. केव्हापर्यंत? हाताची कातडी जळतपर्यंत. हाताची कातडी जळली तेव्हा मासाचा किरप्यान किरप्यान वास आला. अरे शस्त्रार्जुना म्हणते, सांडी सांडी भेट्या मी प्रसन्न झालो, माग म्हणते तुले काय पाहिजे? बाबा म्हणते मी काय मागणार, जे मले पाहिजे ते तुम्हालाच माहीत आहे म्हणते. मग तुले अरे दोन काय म्हणते, हजार हात दिले म्हणते, पुढं माग काय मागायचं आहे म्हणते. बाबा मी पुढं काही मागू शकत नाही म्हणते. मग मी सांगतो तेवढं काम कर म्हणते. चंद्रसूर्य आहे तेव्हापर्यंत तुझी कीर्ती राहील, तू लोकाचा मनोरथ पुरवशील, म्हणजे लोकाच्या मनात काय हे जाणशील. पण तीन गोष्टी बाबू विडा दे, तीन गोष्टी लक्षात ठेव म्हणते, स्त्री हत्या, ब्राह्मण हत्या, गौहत्या केव्हाच करू नको, आणि करशील तर जीवनात धोका खाशील म्हणते. नाही बाबा म्हणते कधीच करणार नाही म्हणते. मग त्याला त्या हजार हाताचा घमंड आला, येथून तो अचलपूरले गेला. अचलपूरले गेल्याच्या नंतर आपल्या सैन्याले म्हणते, बाबा रे बरेच दिवस झाले आपण शिकारीले गेलो नाही म्हणते, चला शिकारीले जाऊ म्हणते. हे गोष्ट रुद्रपूरची, अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये रुद्रपूर आहे. मग जाता जाता <clears throat> जंगलामध्ये गेले, त्याला तहान लागली, उन्हाळा दिवस. अरे बाबा म्हणते तहान लागली, पाणी कुठं तरी असेल, पाण्याचा शोध करा. मग <clears throat> दोघं जण तिकडून येताना दिसले, अरे बाबा म्हणते पाणी कुठं आहे? इथं तर नाही म्हणते, पण एक समोर कुटी आहे म्हणते. कुटी म्हणजे रेणुका माता जमदग्नी त्या ठिकाणी तपस्यासाठी राहत होते. तेव्हा जमदग्नी सांगितलं, पाय रेणुके म्हणे हे जे लोक येऊन राहिले हे क्रूर विचाराचे लोक आहेत म्हणे, यायले पाणी नको देऊ म्हणे, तुझंच पाणी पेतीन, तुझ्यावरच मात करतील म्हणे. पण रेणुका मातेले असं वाटलं की बा हे गरीब लोक आहेत, नाही नाही म्हणे गरीब लोक आहे बिचारे म्हणे, आपण पाणी देऊ म्हणे. मग तिथं आल्याच्या नंतर म्हणे माताजी आमचा राजा आमचं सैन्य तान्यानं व्यांकुळ आहे म्हणे, आम्हाला पाणी द्या म्हणे. बरं बरं म्हणे, बसा म्हणे. मग तिनं <clears throat> आपल्या कमांडोमधले छोटंसं मातीचं गाडगं तयार केलं. त्या गाडग्यात कमांडोमधले दोन थेंबे टाकले. हे गाडगं न्या म्हणे, जिथं कुठं तुम्हाला खोलवट जागा भेटेल अशा ठिकाणी हे फेकून द्या म्हणे. या गाडग्याचा खूप मोठा तलाव, खूप मोठं पाणी होईल म्हणे. मग यायले आश्चर्य वाटलं, अरे लहानचं गाडगं, लहानच्या लेकराची ताण जाणार नाही आणि हे गाडगं राजाला दाखवून काय करायचं. मग जाता जाता अशी खोलवट जागा भेटली, त्याला ते गाडगं फेकून दिलं. त्या गाडग्याचा खूप मोठा तलाव, खूप मोठं पाणी झालं. मग पाणी झाल्याच्या नंतर यायले आश्चर्य वाटलं, अरे बाबा म्हणे आपला राजा शस्त्रार्जुन राजा तर सांगत होता म्हणे का आमच्याशिवाय माझ्याशिवाय या जगात श्रेष्ठ कोणीच नाही, बाई तर म्हणे आमच्या राजापेक्षा बी श्रेष्ठ आहे म्हणे. चला म्हणे आता सांगत जाऊ म्हणे. मग ते राजाला सांगत गेले, तुम्ही आम्हाला पाण्याला पाठवलं म्हणे, अशा अशी घटना घडली म्हणे. शस्त्रार्जुन अर्जुनाले असं वाटलं की माझ्यापेक्षा कोण श्रेष्ठ असू शकते बा, तुम्ही एक काम करा म्हणे, चला म्हणे आता तिथं जाऊ म्हणे आणि त्या बाईची मला भेट करून द्या म्हणे, तो तलाव दाखवा. दोन घेतले का 20 रुपये. त्या बाईची भेट करून द्या म्हणे, बाईची खोपडी दाखवा, तो तलाव दाखवा म्हणे. परत मग ते हजार लोक त्या तलावावर आले, पाणी पेलं. पाणी पेल्याच्या नंतर शांत झाले. आता पाणीच पेलं तर, पाणीच दिलं तर आपल्याला जेवण बी देईल म्हणे.
चाला म्हणे त्या बाईच्या खोपडीवर. तेव्हाही हजार लोक गेले. मग त्या जमदग्नीने सांगितलं, पाय रेणुके म्हणे यायले पाणी दिलीस तर दिलीस, पण जेवण नको देऊ म्हणे. जेवण दिलीस का तू मेलीस म्हणे, कारण तो बी तपस्वीच होता ना, त्यालाही सगळं काही कळत होतं. नाही ना म्हणे, बिचारे गरीब लोक आहे, भुकेजून आहे म्हणे, आपण जेवण देऊ म्हणे. मग तिथं आल्याच्यानंतर म्हणे माताजी पाणी दिलं तर दिलं म्हणे, उन्हाळा दिवस 10 वाजत 12 वाजत आले म्हणे, भुकीची वेळ झाली, जेवण द्या म्हणे आम्हाला. बरं बरं म्हणे, बसा म्हणे, जेवण देते म्हणे. मग इंद्राच्या घरून तिनं कामधेनू बोलावली, फटाफट स्वयंपाक तयार केले. स्वयंपाक कसे तयार केले का ते पदार्थ कधी शस्त्रार्जुनाला आयुष्यात पाहिले नव्हते. मग याले वाटलं की एवढ्या मोठ्या जंगलात बाया बाईनं एक तासाच्या आत स्वयंपाक करून आपल्या पोटात अन्न टाकलं. मग लगेच पाट टाकला, पाय धुवाले, पाणी दिलं, मान सन्मान आदर सत्कार केला आणि जेवण दिलं. जेवण झाल्यावर राजा तृप्त झाला <clears throat> का तुम्ही एवढ्या मोठ्या जंगलात बा आम्हाला हजार लोकाले जेवण दिलं, तर हे कोण आहे म्हणे. बाबा रे म्हणे, हे कामधेनू आहे म्हणे. असं करा म्हणे, कामाच्या जीवाची आमच्या राज्यात आवश्यकता आहे म्हणे, हे कामधेनू आम्हाला द्या म्हणे. नाही नाही म्हणे, हे कामधेनू माझी नाही म्हणे, ही इंद्राची आहे म्हणे. आता तुम्ही नाही म्हणा हो म्हणा म्हणे, आम्ही इले नेणार म्हणे. मग त्या गायले कोणी तलवारीनं मारू लागलं, कोणी काळीनं मारू लागलं. मग ते गाय धाकाच्यानं बसून गेली. त्या गायले लघवी संडास रक्त झालं आणि त्या लघवी संडास रक्ताचं सैन्य तयार झालं. कारण कामधेनू बी जादूची छडी होती ना, आणि ते शस्त्र अर्जुनाकडलं हजार सैन्य मारल्या गेलं. मग याले काला क्रोध आला का सगळ्या प्रकार या बामणामुळं घडला बा, म्हणून तो बाण काढला आणि जमदग्नीला मारला रेणुका मातेच्या मालकाले. मग रेणुका माता आळवी झाली, बाबा रे म्हणे काय केलं माझ्या मालकानं, कशासाठी मारून राहिला? तर 21 घाव तलवारीचे तिले दिले. आणि दत्तात्रेय प्रभूनं काय सांगितलं होतं, स्त्री हत्या, ब्राह्मण हत्या, गौ हत्या केव्हाच करू नको आणि करशील तर जीवनात धोका खाशील. याच्या हातानं तिने हत्येचं पातक ठरला, उदास होऊन आपल्या गावाला गेला अचलपूरले. पण रेणुका माता देवता असल्या कारणानं मेली नाही, तिने खूप जोरानं किंकाळी मारली परशुरामा म्हणून. मग परशुराम शंकराजवळ राहत होता विद्या शिकासाठी कैलासामध्ये. शंकरानं सांगितलं, बाबा रे म्हणे तुझ्या आई वडिलावर संकट आलं म्हणे, तू जा म्हणे आणि संकट हल करून ये, नंतर तुले विद्या शिकवतो म्हणे. मग तो तेथून कैलासातून रुद्रपूरला आला. हे रेणुका माता प्रॉपर रुद्रपूरची आहे, अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये रुद्रपूर आहे. <clears throat> आई म्हणे हे कोण केलं असं म्हणे, अरे बाबा शस्त्रातून राजानं केलं म्हणे. बरं बरं म्हणे, मी त्याचा निश्चित करतो म्हणे, त्याला काही या सृष्टीवर ठेवत नाही म्हणे. नाही नाही म्हणे, निश्चित करशील तेव्हा करजो, पण मी सांगतो तेवढं काम कर म्हणे. 1.25 लक्ष 81 कोटी 10 देवता आहेत म्हणे दत्तात्रेय प्रभूच्या अंडरमध्ये, आणि दत्तात्रेय प्रभू आजच्या परिस्थितीत माहूरले आहेत म्हणे. आमची कावड घेऊन तिथं चाल म्हणे, दत्तात्रेय प्रभूले कोरी भूमी मागून आम्हाला दहन दे आणि मग तुले जे करायचं ते कर म्हणे. पण आई म्हणे मी कधी जिंदगीत दत्तात्रेय प्रभू पाहिले नाही, मी वळखीन कसा? जेव्हा दत्तात्रेय प्रभू तुले भेटतील म्हणे तेव्हा तेव्हा वारल्या कावडीला हिरवा कोंब फुटेल म्हणे. आईनं खून सांगितली होती. मग वायुर्विद्येच्या भरोश्यावर परशुराम आई वडिलाची कावड घेऊन शिखरले आला. शिखरले परशुराम भेट म्हणून छोटंसं मंदिर आहे. बांबू समजतेत ना, आमच्या नागपूर भागात करका म्हणतात.
बांबूच्या रांजा होत्या तिथं, रांजाच्या खाली कावड ठेवून दिली. झाडाच्या भोवताल प्रदर्शना मारू लागला. <coughs> दत्तात्रेय प्रभूच्या हाती फाटला फुटले कपडे, ससे हरणं पकडाचा जार. इकडं पाहते पारधी म्हणते परत डबल चक्कर झाला. आईच्या कावडीला हिरवा कोंब फुटून तयार होता. अरे म्हणे आईनं खून सांगितली होती, हेच दत्तात्रेय प्रभू असले पाहिजे. मग ते जवळचं सामान फेकून दिलं, धाव धाव गेला आणि दत्तात्रेय प्रभूचे पाय पकडले. बाबा म्हणे आई वडिलाले दहन द्यायचं आहे म्हणे, कोरी भूमी द्या म्हणे. मग दत्तात्रेय प्रभू खोटं बोलले, अरे बाबा म्हणे तुम्ही ऋषी घराण्यातले माणसं, आम्ही पारधी माणसं म्हणे, हात नका लावू विंटाळ होईल म्हणे. नाही नाही खरोखर तुम्ही दत्तात्रेय प्रभू हा म्हणे. <clears throat> असं करा म्हणे, मग 50 नदीचं तीर्थ आणा, तुम्हाला देतो म्हणे कोरी भूमी. बाबा म्हणे 1000 नदीचं तीर्थ तुमच्या पायाशी नसाय, मी कुठं जाऊ म्हणे. म्हणून दत्तात्रेय प्रभूनं या ठिकाणी आणलं. हे जे महाकालीचं मंदिर म्हणतात ना, इथं महाकाली नाही, मा खरी रेणुका माता इथं आहे. इथं कोरी भूमी दत्तात्रेय प्रभूनं दिली आणि मग परशुरामानले इथं आणलं. बोट दाखवलं, मार म्हणे या ठिकाणी बाण म्हणे. बाण मारून 5 धारा पाणी काढलं आणि त्या पाण्यात दत्तात्रय स्वामीचा उजवा अंगठा धुतला. म्हणून हे आपल्यासाठी सर्व तीर्थ झालं. <coughs> मग दत्तात्रय प्रभूनं द्रोण तयार केला. हा द्रोण ने म्हणे, पण जाता वेळी मागं पाहू नको आणि येता वेळी मागं पाहू नको म्हणे. आता रेणुका मातेला वाटलं आपण तर कोऱ्या भूमीत चाललो, पुन्हा परशुरामाची भेट होते नाही होते. तिनं खूप जोरानं खडखड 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 असा आवाज केला. आवाज केला, राहा घाबरला, मागून कोण आलं बा असं वळून पाहिलं का ते कोरी भूमी इथं फीट झाली. अर्धी जमिनीत गेली, अर्धी वर राहिली. मग दत्तात्रय प्रभूनं सांगितलं, रेणुका म्हणे मी तर तुले वेळेवर काही करू शकत नाही, पण माझ्या पायथ्याशी राय म्हणे, माझा तुले आशीर्वाद आहे आणि जे तुझे भक्त लोक येतील ते तुले नमतील म्हणे. अशा इथल्या 2 लीड आहे. ठीक आहे.
इथल्या पुजारींचा मी नंबर तुम्हाला दिलेला आहे, तो नोट करा आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर त्यांना संपर्क करू शकतात. विशेष प्राप्तीसाठी देखील तुम्ही यांना संपर्क करा. सखी सुनयना चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्लॉगमध्ये आपण माहूरचा Ramgad किल्ला पाहणार आहोत. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. Mahur सिरीज पाहत रहा.